जय शिवराय मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध बाबींचा, विविध योजनांचा लाभ दिला जातो. याच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या सर्वच्या सर्व योजना या MahaDBT farmer स्कीमच्या माध्यमातून राबवल्या जातात. आणि मित्रांनो, याच MahaDBT farmer स्कीमच्या पोर्टलवरती अर्ज केलेल्या आणि पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या नवीन लाभार्थी याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. आणि हीच लाभार्थी यादी ऑनलाईन पद्धतीने कशी पाहायची, आपल्या अर्जाची सध्याची स्थिती काय आहे हे कसं पाहायचं, हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ दिला जात आहे. महिन्यामध्ये कमीत कमी 1 ते 2 लॉटरी लागत आहे, परंतु बरेच सारे लाभार्थी लॉटरी कधी लागणार अशा प्रकारची विचारणा करत राहतात. राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना राबवली जाते, ज्याच्या अंतर्गत magel tyala योजनामध्ये शेतकऱ्यांना जवळजवळ 8 ते 9 बाबींचा अर्ज केल्यानंतर त्या लाभार्थ्याच्या तालुक्यामध्ये असलेल्या निधीच्या प्रमाणामध्ये प्राधान्यानं लाभ दिला जात आहे. बरेच सारे लाभार्थी याच्या अंतर्गत सुद्धा पात्र केले जात आहेत. याच्या देखील याद्या वेळोवेळी प्रकाशित केल्या जात आहेत, शेतकऱ्यांना SMS दिले जात आहेत. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना काही कारणास्तव SMS प्राप्त होत नाही, तांत्रिक कारणास्तव SMS प्राप्त न झाल्यामुळे हे शेतकरी पूर्णपणे SMSवरती विसंबून राहतात आणि लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आलेलं हे माहीत नसल्यामुळे दिलेल्या विहित मुदतीमध्ये कागदपत्र सुद्धा अपलोड करण्यापासून मुकतात. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या SMSवरती विसंबून न राहता आपल्या लाभार्थी यादीमध्ये नाव आहे की नाही हे पाहणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला MahaDBT farmer स्कीमच्या पोर्टलवरती यायचं आहे, ज्याच्यासाठी तुम्ही गुगलच्या माध्यमातून MahaDBT farmer scheme search करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती डायरेक्टली क्लिक करून सुद्धा या पोर्टलवरती येऊ शकता. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्यानंतर आपण लेफ्ट साईडला पाहू शकता दोन ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. एक तर अर्जाची सद्यस्थिती पहा आणि दुसरं आहे ते म्हणजे लाभार्थी यादी पाहण्यासाठीचे. मित्रांनो, याच्यावरती आपण पाहू शकता 1 नोव्हेंबर असेल, 16 नोव्हेंबर असेल किंवा याच्यापूर्वीची लॉटरी असेल, या लॉटरीच्या तारीख आणि या लॉटरीच्या लिंकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. परंतु आपण एकंदरीत सर्वच योजनाची सर्वच लॉटरी पाहण्यासाठी लाभार्थी यादी पहा, लॉटरी तपासा याच्यावरती क्लिक करू शकता. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वर्ष निवडाची ऑप्शन देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला 2023-24 निवडायचे आहे. याच्यानंतर आपल्याला निवडायची योजना. योजनामध्ये आपण पाहू शकता भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे, मुख्यमंत्री कृषी शाश्वत सिंचन योजना आहे किंवा मागेल त्याला शेततळ्याची योजना आहे, NFSM आहे किंवा आपण जर पाहिलं तर एकात्मिक फलोत्पादन आहे, केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकरण, राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण अशा विविध बाबी विविध योजना याच्या अंतर्गत दाखवल्या जात आहेत. RQIच्या योजना आहेत. आता याच्यामध्ये आपण कृषी यांत्रिकरणचं पाहणार आहोत, तर राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण निवडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पुढची बाब असणार आहे मुख्य घटक, याच्यामध्ये फार्म मेकॅनिझम आहे. याच्यानंतर महिना नोव्हेंबर महिना निवडलेला आहे आणि याच्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला पुढे तालुका निवडण्याचे ऑप्शन आहे आणि तालुका निवडल्यानंतर शोधावरती क्लिक केल्यानंतर त्या तालुक्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांची लॉटरी लागलेली असेल अशा शेतकऱ्यांना कोणत्या बाबीसाठी लॉटरी लागलेली आहे त्याचं नाव आणि अर्जाचा नंबर वगैरे माहिती दाखवली जाईल.
आता याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात योजनासाठी अर्ज करण्यासाठी सांगितलं जात आहे, ते म्हणजे एकात्मिक फलोत्पादन. मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र केले जात आहेत एकात्मिक फलोत्पादन. आता आपण एकात्मिक फलोत्पादन निवडलेलं आहे, त्याच्या अंतर्गत हॉर्टिकल्चर निवडलेलं आहे, महिना नोव्हेंबर आहे. आता याच्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. समजा आपण आता नंदुरबार निवडला आहे, तालुका शहादा निवडला आहे आणि याच्यामध्ये शोधा गेल्यानंतर त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील जे लाभार्थी पात्र झालेले असतील अशा लाभार्थ्याची कोणत्या बाबीसाठी निवड झालेली हे दाखवलं जाईल. याच्यामध्ये आपण पाहू शकता शेडनेट असेल, पॅक हाऊस असेल, कांदा चाळ असेल, अशा विविध बाबी दाखवल्या जात आहेत. लाभार्थ्याचं नाव दाखवलं जात आहे. अशा प्रकारे लाभार्थी यादीमध्ये लाभार्थ्याची सर्व माहिती दाखवली जाते. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जर अर्ज नंबर असेल, आपलं लॉग इन नसेल, आपल्याकडे युजर ID password नसेल, आपल्याला फक्त अर्जाची स्थिती पाहायची असेल तर आपण अर्जाची सद्यस्थिती पाहावरती क्लिक करून सुद्धा आपल्या अर्जाची स्थिती पाहू शकता. याच्यासाठी तुमच्याकडे दिलेली जी प्रिंट असेल त्या प्रिंटवरती जो अर्ज क्रमांक असेल तो अर्ज क्रमांक तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्याच्याखाली एक कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड जसा आहे तसा पाहून एंटर करायचा आहे आणि शोधावरती क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर आपल्या अर्जाची स्थिती आपल्यासमोर दाखवली जाईल. याच्यामध्ये आपण त्या अर्जाच्या अंतर्गत केलेले जेवढे अर्ज असतील तेवढे दाखवले जातील, कोणत्या बाबीसाठी अर्ज केलेला आहे, अर्जाच्या योजनाचं नाव आणि त्याची स्थिती. आता याच्यामध्ये पाहू शकता अपलोड इनव्हॉइस दाखवलेलं आहे. तर एका अर्जाची याच्यामध्ये एलिजिबल फॉर लॉटरी दाखवत आहे, दुसरा अर्ज एलिजिबल फॉर लॉटरी दाखवत आहे, तर तिसऱ्या अर्जाची लॉटरी लागलेली आहे ज्याच्यामध्ये आपण शेततळ्याची लॉटरी लागलेली आहे. अपलोड डॉक्युमेंट अशा प्रकारचे ऑप्शन याच्यामध्ये दाखवते. अशी सर्व माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. आणि जर तुमच्याकडे युजर ID password असेल किंवा आधारनुसार OTP येत असेल तर तुम्ही लॉग इन करून सुद्धा तुमच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून लॉटरी कधी लागणार याची विचारणा केली जाते आणि प्रत्यक्षात मात्र अशा लाभार्थ्यांचं लाभार्थी यादीमध्ये नाव असतं, जे कागदपत्र अपलोड करण्याच्या विहित कालावधीमध्ये कागदपत्र अपलोड करत नाही. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा योजनेपासून अनुदानापासून मुकू नयेत म्हणून वेळोवेळी अशा प्रकारच्या लाभार्थी याद्या ऑनलाईन पद्धतीनं तपासून पाहण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.